नमस्कार मित्रांनो, भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेतील दुसरा सामना डिसेंबर अकरा म्हणजेच गुरुवारी खेळला जाणार आहे. हा सामना कधी आणि कोणत्या मैदानावर खेळला जाईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्या टी ट्वेंटीत भारताने दमदार विजय साकारला. हार्दिक पांड्याने धमाकेदार पुनरागमन केले, तर गोलंदाजांनी भेदक मारा केला. भारतीय संघाने पहिला टी ट्वेंटी सामना एकशे एक धावांनी जिंकून मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. आता टीम इंडियाची नजर दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यावर विजय मिळवण्यावर असणार आहे. दक्षिण आफ्रिकेचा संघ मालिकेत पुनरागमन करण्यासाठी उत्सुक असेल. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील दुसरा टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामना अकरा डिसेंबरला गुरुवारी चंदीगड येथील महाराजा यादविंद्र क्रिकेट स्टेडियममध्ये होणार आहे. हा सामना संध्याकाळी सात वाजल्यापासून सुरू होईल. तुम्ही हा सामना स्टार स्पोर्ट्सच्या सर्व चॅनेल्सवर पाहू शकता. तसेच फ्रीमध्ये पाहण्यासाठी तुम्ही डीडी फ्री डिशच्या डीडी स्पोर्ट्स वाहिनीवर पाहू शकता. मित्रांनो, भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका दुसरा टी ट्वेंटी सामना कोण जिंकेल? तुमचे मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी आमचे चॅनल पाहत रहा.